काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
आपण काळा तलाव एका कॉन्ट्रॅक्टरना दिला होता. त्यांची ए एम सी त्यांच्याकडे होते आणि त्यामध्ये काही उत्पन्नाचे जे सोर्स होते ते त्यांनी तिकडे चालवायचे होते. इनिशियल काळात कुठल्या पद्धतीची कंप्लेंट नव्हती. मागच्या एक महिन्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे कंप्लेंट चाललेले आहेत. त्या अनुषंगाने त्यांना आपण ऑलरेडी नोटीस बजावलेली आहे आणि मागचे तीन चार दिवसात आमची टीम्सनी पण तिथे व्हिजिट केली आणि आता आम्ही पाटली सफाई आमच्यामार्फत सुरू केली आहे. अ, उद्यापासनं आपल्या टीममार्फत पूर्णपणे तिकडे आपण काम सुरू करतो आणि आजपासनं त्यांना कॉन्ट्रॅक्ट रद्दच्या नोटीस देतो आहे. यापुढे अ, आपल्या टीममार्फत आपण तिकडे साफसफाई आणि सर्व गोष्टी करू आणि अ, पुढील काही दिवसात तिकडची निविदा काढून तिकडे वेगळ्याने एक टेंडर नेमू, अ, टेंडरने एक कॉन्ट्रॅक्टर नेमू आणि तिकडचं काम त्यांच्या मार्फत करू.